मुलीकडे आलोय तर सर्वांनी सांगितलंय कुठे जायचं. मुलगी विचारत होती कुठे जायचं, तर सर्वांनी सांगितलंय कोंडण्यपूरला जाऊया आपण. मी पण पाहिलेलं नाही आहे कोंडण्यपूर, तर निघालो आहे कोंडण्यपूरला. हे बघा, हा रस्ता अमरावतीवरून 45 किलोमीटर वर आहे हे कोंडण्यपूर. तर हे थोडंसं डोंगराळ रस्ता आहे. इकडं डोंगराळ भाग जास्त नाही आहे ना, सपाट जमीन आहे. आला आता. नमस्कार यूट्यूब मंडळी, आपण आलो आहे रुक्मिणीच्या माहेराला. तर चला आपण रुक्मिणीच्या माहेराला. हे बघा मंदिर दिसत आहे छान मस्त, इथून दिसत आहे. हे सगळे दुकानं वगैरे आहेत. तर चला आपण जाऊया. हे मंदिर आहे कोंडण्यपूर, अमरावती जिल्ह्यामधलं. तर हे कोंडण्यपूर मंदिर आहे रुक्मिणीचं. तर रुक्मिणीचं माहेर म्हणतात याला. तर आपण बघूया, चला. नदी बघा किती छान आहे मस्त, किती पसारा पडलेला आहे नदीचा. स्वच्छ पाणी दिसत आहे छान मस्त मंदिराच्या बाहेर. इथं घेऊया आपण रुक्मिणी मातेची वटी. इथे मिळते साहित्य वटीचं. तर सर्वजण वटी घेत आहे. हे विहीनबाई आहेत माझ्या मुलीच्या सासूबाई. इथे सर्व असं साहित्य मिळतं प्रसादाचं, हळदी कुंकू सगळं. हे घेतली आता वटी. आता जाऊया आपण मंदिरामध्ये रुक्मिणी मातेच्या. कोंडण्यपूर विदर्भाची प्राचीन राजधानी माता रुक्मिणीचे माहेर आहे असे म्हटले जाते. रुक्मिणी अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील हे मंदिर आहे. हे गाव रुक्मिणी मातेचं जन्मस्थान आहे आहे रुक्मिणी मातेला श्रीकृष्ण भगवान यांनी नेले होते असं म्हटलं जाते.
असं म्हटलं जाते. कोंडण्यपूर खूप सुंदर आहे
भगवान श्रीकृष्णाला विठ्ठलाचं रूप म्हटलं जाते. इथे संत सद्गुरू सदानंद महाराज यांची समाधी आहे. रुक्मिणीच्या वडिलांचे नाव आहे राजहंस. हे सगळे फोटो इथे दाखवलेले आहेत. किती सुंदर दिसत आहे बघा हे मस्त. सर्वांनी रुक्मिणी मातेचं दर्शन वगैरे घेतलंय छान मस्त. आणि मंदिर प्राचीन आहे, हे खूप सुंदर मंदिर आहे. इथे आहे महाराजांची समाधी. इथे दर्शन वगैरे घेतलंय सर्वांनी.
हे भोलेनाथचं शिवलिंग आहे इथे. इथे असं भुयारासारखं आहे. तर मुलं सांगत होते येऊन जाऊ नको आई, तुला नाही जाता येणार, पण मी गेले इथे, बसत गेले. हे बघा, भोलेनाथाचं शिवलिंग आहे इथे. इथे पूजा वगैरे केली, दर्शन घेतलंय. अवघड रस्ता आहे, जाता नाही येत लवकर या रस्त्याला. हे बघा, इथे तर गेली नाही मी, कारण की एकदम सरळच रस्ता आहे इथे. इथे पण शिवलिंग आहे, मुलं गेलेली इथे. हा रस्ता बोलतात अमरावतीच्या अंबा मातेच्या इथे जातो हा रस्ता. अजून शिवलिंग आहेत, पण हे लहान मुलं आहेत ना, त्याच्या गोंधळामुळं काही गेलो नाही. ही वर्धा नदी आहे, खूप खोल पातळी आहे या पाण्याची. आम्ही जवळ गेलोच नाही. ध्रुवचं एकदम चढ याला त्याला एवढं पाण्याची आवड आहे ना, एकदम पाण्यामध्ये जायला लागतो, म्हणून काही जवळ गेलोच नाही, लांबूनच दर्शन घेतलं नदीचं. स्वच्छ पाणी आहे एकदम या नदीला. इथे फोटो वगैरे काढले, मस्त भेळ घेतली इथून, छान भेळ बनवतात इथे. मुलांसाठी भेळ घेतली, मस्त भेळ.
झालंय कोंडणेपूर दर्शन आमचं. आता निघालोय घरी जायला. तर मारुती आहे, तर तिथे मारुतीचं दर्शन घ्यायला जायचं आहे.
वापस जाताना रस्त्यालाच लागतं, मग मारुतीचं दर्शन घ्यायला निघालोय. तर असं म्हणणं आहे की मारुती महाराज रुक्मिणी मातेला भेटायला येत होते, तर रुक्मिणी माता बोलली की तुम्ही तिथंच थांबा, मीच येईल तिथे दर्शन द्यायला. तर हनुमानाचं असं मुकुटच बाहेर आलेलं आहे फक्त. तर आपण जाऊया दर्शन घ्यायला मारुती महाराजांचं. हे बघा, हे अभिनेत्री हेमा मालिनी यांनी चांदीचा मुकुट लावलेला आहे इथे हनुमंताला. हे बघा, दिसत आहे तुम्हाला. तर इथे मस्त दर्शन घेतलंय आम्ही छान सर्वांनी. घंटा वगैरे बघा कशा लाईनीने आहेत भरपूर. मस्त सुंदर ठिकाण आहे इथे.
छान वाटतंय. मस्त जेवण वगैरे केलंय छान.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
डबे आणले होते आम्ही. लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. झालंय मस्त जेवण आणि फोटो वगैरे मस्त काढले.